नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि नवी मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने सायन-पनवेल महामार्ग आणि बेलापूरसह ५ रेल्वे स्थानकांवर सखोल स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉ. कैलास शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही मोहीम पार पडली. या मोहिमेत २२ टन कचरा संकलित करण्यात आला. ३,५००हून अधिक स्त्री सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पावसाळी कालावधीत वाढणाऱ्या कीटकजन्य आजारांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी ही मोहीम राबवली जात असल्याची माहिती आयुक्तांनी दिली. महामार्ग महापालिकेच्या अखत्यारीत नसला तरी स्वच्छतेसाठी मनपा स्वतःहून नियमितपणे मोहीम राबवत असल्याचे आयुक्तांनी स्पष्ट केले. Bureau report, ANN News Network, Mumbai.
Sir, काय सांगाल, आज विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे?
निश्चितपणे ही नवी मुंबई शहरासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. शहर आपण फक्त स्वच्छ राहतं, स्वच्छ राहण्यासाठी जे नागरिक याच्यामध्ये शहरातले एवढे उत्साही असतात, त्याच्यामुळेच हे शहर निश्चितपणे आपण म्हणतो की स्वच्छ राहतो. महानगरपालिका जरी प्रयत्न करत असते, परंतु नागरिकांचा जो मोठ्या प्रमाणात सहभाग याच्यामध्ये मिळतो. आज आपण देशामध्ये 1 जुलैपासून खरं सफाई अपनाओ बिमारी भगाओ हे सुद्धा अभियान आपल्याकडे सुरू झालेलं आहे. आणि ह्या अभियानामध्ये सुद्धा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की आज ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात डासांपासून उत्पत्ती होणारे जे आजार आहेत, विशेषतः डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांचं सुद्धा उच्चाटन करणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठी वित्तीय आणि मनुष्यहानी होत असते. आणि हे जे अभियान आहे, हे अभियान आज डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे सगळे आपले श्री सदस्य जवळजवळ 3000वर जास्त श्री सदस्य आज आपल्या या अभियानामध्ये सकाळी आज जर बघितलं असेल तर पावसाळ्याचा जर दिवस असला तरी सर्वजण याच्यामध्ये एकदम उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. आणि मला खात्री आहे की हे शहराचं जे मानांकन आहे हे उंचावण्यामध्ये निश्चितपणे आजच्या उपक्रमाने भर पडेल.